जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्येही खूप इम्पॉर्टंट असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या झाडाचे लाकूड चांगल्या दर्जाचे फर्निचर बनविण्यासाठी मोठी मागणी असलेलं लाकूड आहे? काय असेल याचं उत्तर? याचं करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, सागाचे झाड. याची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. पुढचा प्रश्न, प्रश्नातील वाक्य रिकामी जागा भरण्यास सर्वात योग्य शब्द निवडा. पंचनामे झाल्यावर नुकसान भरपाईचा डॅश डॅश शासनाकडे पाठवला पाठवण्यात आला. काय पाठवण्यात आलं? प्रस्ताव. याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, मासे, सरपटणारे पान प्राणी आणि पक्षी डॅश डॅशची उदाहरणे आहे. कशाची उदाहरणे आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, अपृष्ठवंशीय प्राणी. पुढचा प्रश्न, Find the meaning of highlighted word in the sentence. Travel can be an escape from the routine drudgery of life. ड्रजरीचा अर्थ काय होतं? कष्ट. काय ह्याचा करेक्ट आन्सर? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, स्लॅवरी. पुढचा प्रश्न, Find the word opposite in the meaning of the word later. याचा अपोजिट वर्ड सांगायचा आहे. काय असेल लॅटरचा म्हणजे नंतर. लॅटर म्हणजे काय? नंतर. तर याचा अपोजिट मिनिंग काय असेल? प्रायर. ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न, अनास्था या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. काय याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक बी, परवा. परवा. पुढचा प्रश्न, बोकारो स्टील प्लांट डॅश डॅशमध्ये स्थित आहे. कोणत्या राज्यात बोकारो स्टील प्लांट आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, झारखंड. पुढचा प्रश्न, जगात रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? कोणत्या वर्षी रामसर करार अस्तित्वात आलं? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, एकोणीसशे एकाहत्तर. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे ज्यूट उत्पादक राज्य डॅश डॅश आहे. कोणता राज्य आहे जे सर्वात मोठे ज्यूट उत्पादक आहे?
तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून आपत्कालीन काळात मूलभूत अधिकारांचे निलंबन घेतले आहे? भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून आपत्कालीन काळात मूलभूत अधिकारांचे निलंबन घेतले आहे? कोणत्या देशाकडून घेतलेलं आहे? आपली राज्यघटना हे त्याचा समाविष्ट आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, जर्मनी या या देशाकडून घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, जर हा दिलेला शब्द हा असेल तर पायनॅपल हा शब्द डॅश असेल तर कसं सोडवणार? याला लॉजिकचा प्रश्न आहे. तुम्ही व्हिडिओला पॉज करून तुमच्या स्वतःहून सोडवा, जेणेकरून तुमचं लॉजिक डेव्हलप होईल याच्यामुळं. तर ह्याला कसं सोडवणार आहे? एफचं काय झालेलं आहे? एफ नंतर एक सोडून एक सोडून दोन सोडून आय घेतलेला आहे. नंतर एच्या नंतर बी सी सोडून डी घेतलेला आहे, म्हणजे दोन सोडून. आरच्या नंतर आर एस टी, त्यानंतर यू घेतलेला आहे, म्हणजे अजून दोन सोडून. प्रत्येक वेळेस दोन दोन सोडायचा आहे. तसंच पीच्या दोन सोडून काय येणार? यस. यस तर चारही ऑप्शनमध्ये आहे. त्यानंतर काय आहे? आयच्या नंतर दोन सोडून काय येणार? एल येणार. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी कट होईल. यांच्यानंतर काय येणार? दोन सोडून, यांच्यानंतर दोन सोडून क्यू, यांच्यानंतर दोन सोडून क्यू. क्यू म्हणजे ऑप्शन क्रमांक सी बी कट झालेला आहे. आता त्यानंतर एच डी, एच डी वरी बी आहे, तर एस एस शेवटला आलेला आहे आणि एस एसमध्ये आलेला आहे. पूर्ण न सोडिता आपल्याला हे कळलं ह्याच्यात पायनॅपलमध्ये डबल पी आलेला आहे मध्ये, तर त्याच्यामुळे ह्याचा करेक्ट आन्सर होईल ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न, सुप्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या शहरात स्थित आहे? कोणत्या शहरात आहे सुप्रसिद्ध रॉक गार्डन? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, चंदीगड. पुढचा प्रश्न, कोणत्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीने चे व्यवहाराचे नियम करणे ब्रिटिश शासनाला प्रदान केले? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, सतराशे त्र्याहत्तरच्या नियामक कायदा. पुढचा प्रश्न, बसपा नदी ही डॅश डॅशची उपनदी आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, सतलज. पुढचा प्रश्न, सरदार सरोवर धरण प्रकल्प कोणत्या नदीवर बांधलेला आहे? कोणत्या नदीवर बांधलेला आहे सरदार सरोवर प्रकल्प? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, नर्मदा. खूप सोपं आहे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.